उन्हाची काहिली वाढत असून अद्याप कथित नवतपा येणे बाकीच आहे. अशा स्थितीत मनुष्य प्राणी हवालदिल झाल्याची स्थिती असतानाच अरण्य प्रदेशात प्राण्यांची स्थिती अधिकच बिकट झाली असल्याचे चित्र आहे. म्हणून कृत्रिम व नैसर्गिक पाणवठे तहान भागविण्यासाठी वन विभागाने तयार केले. पण आता त्यापुढील टप्पा म्हणून चंद्रकोरी तलाव स्थापन करण्याचे ठरले आहे. आर्वी व कारंजा तालुक्यातील 4 वनक्षेत्रात हे तळे तयार होणार. एका तळ्यासाठी 20 लाख रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. किमान 2 हेक्टर आकारमान असलेल्या तळ्याच्या निर्मितीसाठी प्रस्ताव पाठविण्यात आले असल्याचे वन अधिकारी जाधव यांनी सांगितले. या क्षेत्रात 25 ते 50 हेक्टर परिसरात पाण्याचा स्रोत तयार होणार. धमकुंड परिसरात 2 तर खैरवडा भागात 2 चंद्रकोरी तळे निर्माण करण्याचा उद्देश असल्याचे खात्याने स्पष्ट केले. हे तळे तयार झाल्यानंतर वन्य प्राण्यांची भटकंती थांबणार असल्याचा दावा वन खाते करीत आहे. पण हे काम सध्या खोळंबले आहे, कारण आचारसंहिता असल्याने प्रस्ताव स्थगित असल्याचे अधिकारी सांगतात. या चंद्रकोरी तळ्याची प्रतिकृतीही अद्याप तयार झालेली नाही, पण प्रस्ताव दिला असल्याचे खात्याकडून कळले. Vidarbha news bureau, Wardha.